मी आज कोकणातला फर्स्टच बघितलं आहे यात्रेमध्ये की त्याच्या पाठीला, ते दादा होते ना, त्यांच्या पाठीला खिळा म्हणजे आकडा होता, म्हणजे पाठीला मासाला आकडा चिटकवलेला होता आणि ते म्हणजे अटकवलं होतं त्यांना याच्यावरती. म्हणजे ती कोकणातली परंपरा आहे. तर मी पण फर्स्ट टाईम बघितलं. तुम्ही पण नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. मी पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे आकडा असतो ना आपला, तो आकडा मासामध्ये अटकवला होता, तो दिसतो बघा. तर मी फर्स्ट टाईम बघितली. कोकणातली यात्रा होती, तिथे आम्ही आज गेलेलो.
घ्या की बाबू, दिसायले का तुला?
दिसला ना?
मी आलो आहे आता यात्रेमध्ये. चला, तुम्हाला पण दाखवते. अहो माई, कुठे बाबू? अरे नाही रे, जत्रेत आलो, जत्रेत. काय घ्यायचं बाळा? घे ना, काय घ्यायचं ते घे. घे, तुला काय पाहिजे ते घे. ओके,
बलून पाहिजे मोठा लाईट वाला.
काय पाहिजे मग?
लाईट वाला.
हा चल घेऊ. चल, तो तर पाठीमागं गेला ना. हे बघा कोकणातली जत्रा. अ मग हा घे, घे पुंगी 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 ना.
काय रे?
काय घ्यायचं मग? हे दे.
हे वाजवायचं डमरू किती हे काय
<laughs> डमरू.
फिरवायचं
आता बाबू लहान आहे का तू?
तसं नाही, फिरवायचं फिरवायचं. हे बघ, हे बघ, हे असं धरून
योगेशने घेतले डमरू. कोकण.
टाकलं.
कुठं आहे?
ते पुंगी नको रे, पुंगी आहे घरी, काय करायचं नाही, खराब होता बाळा. 20 ना
20 ला द्या ना.
हा देता देता.
मेन काय ते दाखवतो. आम्ही आलो आहे तर
नाही ना सुट्टे. हे बघ असं वाजवायचं.
हे प्रसाद. प्रसाद मध्ये काय काय घ्यायचं?
हे कितीला आहे? नाही ना.
ते दे, मी वाजवतो.
बघा किती एन्जॉय मस्त व्हायलाय माझ्या बाबूचा. एन्जॉय मस्त व्हायलाय ना बाबू? होय, मंचुरियन्स आहेत ना?
हो, मंचुरियन आहे.
आपली बॅग पण भरायची राहिली बाळा. गळवाला कोण आहे? अरे बापरे. त्याला अगोदर टोचला.
थांब रे, थांब योगेश, थांब, बघू दे.
बाबू घ्या, उचलून घ्या त्याला.
थांबा, पहिले बघू तर द्या काय आहे. थांबा रे, थांबा थांबा.
काय नाही बाळा, माणूस आहे ना झोका खेळायला. हो मा.
काय ते दिसायला तर ते माणसं तिथं.
घ्या ना उचलून. द्या माझ्याकडे.
ते दिसायला माणसं, तेच आहे माणसं, बाकी काय नाही. काय नाही ते.
सगळ्यांना तेच दिसतं माय. दिसायला का तुला ते?
थांबा थांबा, बघू द्या मला. जोरात बोला. थांबा, हळू हळू बोला. राहू द्या.
घ्या की हो.
उडी मारतात. उडी मारायचं.
उचला उचला. घ्या हो, लेकराला उचलून घ्या. घ्या की बाबू, दिसायले का तुला?
दिसला ना?
बाबू, दिसायले का तुला?
कसं चालतंय रे?
दुखत असेल ना?
ते बघ, तिकडे बघ.
अरे बापरे, बाबू दिसायले का तुला? आता घ्या, एकच चक्कर राहिली, आता उचलून घ्या. अरे काढा आता, भीती वाटत असेल. योग्या, तुला दिसायले का? बघ वरती येऊन.
इकडे माणसं आहेत, इकडून पण आहेत आणि तिथं अटकवले. अरे बापरे, अरे कोणी काहीतरी जे मनामध्ये त्याला थोडंसंही वाटेल. चला आता आपण असं बांद्र्याला. चला आता आम्ही चाललो रिटर्न.